H M Ghatmatha news.
खानापूरात महादेव मंदिरातील नंदी महाराजांची विटंबना करणाऱ्यावर तात्काळ कारवाई व्हावी, मुस्लिम समाज बांधव खानापूर. शुक्रवार दिनांक पंचवीस एप्रिल रोजी खानापुरातील पापनाशी ओढ्याच्या काठावरील प्राचीन महादेव मंदिरातील नंदी महाराजांच्या मूर्तीचे अज्ञाताकडून विटंबना करण्यात आली होती आणि हे कृत्य संतापजनक आहे. या घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ नंदी महाराजांची विटंबना करणाऱ्यावर पोलिसांनी तात्काळ कडक कारवाई करावे असे निवेदन खानापूर पोलीस दूरक्षेत्रचे पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर यांना मुस्लिम समाज खानापूर यांच्याकडून देण्यात आले. निवेदन देतेवेळी खानापूर मुस्लिम समाजाचे अली अकबर पिरजादे, अझरुद्दीन पिरजादे, शकील काझी, आमिर पिरजादे, उमर पिरजादे, रईस पिरजादे, अलिफ पिरजादे, आलम पिरजादे, फारुख पिरजादे, मोहसिन पिरजादे, रियाज पिरजादे, जब्बार पिरजादे आदी मुस्लिम बांधव उपस्थित होते.
H M Ghatmatha news.